सुषमा देश, हॅलो, अजून पुढे देशपांडे, सुषमा देशपांडे लिखित होय मी सावित्रीबाई यातील एक प्रसंग मी तुमच्यासमोर सादर करते, जो सावित्रीबाई फुले यांच्या लग्नाआधीचा एक प्रसंग आहे. नमस्कार. आज तुमच्या संग बोलाया म्हणून आले. आजूबाजूला डोळं उघडं ठेवून बघितलं की जीव नुसता तुटतो बघा. तुमच्या संग लई बोलावंसं वाटतं. आमचं जगणं, आम्ही काय केलं, समद उलगडून सांगावंसं वाटतं. आता आम्ही लई काय केलं असं म्हणणं नाही माझं, पर म्या ह्यांची बायको काय झाले आणि कवा त्यांच्या कामात गुरफटून गेले ध्यानातच नाही आलं बघा. आता बघा, म्या जन्माला आले ते नायगावात. अव ते सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी खंडाळा तालुका हाय नव, त्यातलं आपलं छोटं खेडं. जेमतेम राहणारी माणसं, पर माणसाला माणूस तवा वळखायचा. आणि म्या तर काय खंडोजी नेवसे पाटलाची थोरली लेक, मग काय विचारतोय माझा तोरा. शेताच्या ढेकळातून सुसाट सुटणारा माझा तो जीव काटा बोचतो काय नाही बोचतो काय, कपाळावर झिपऱ्या टाकून जणू गावाची भटक भवानीच झाली होती म्या. 4 वर्षाची झाली ना तेव्हा आई म्हणायची, अगं सावे भाकर टाकाया शिक, आता लगीन करायचं तुझं. बरं माझं ध्यान तेव्हा पिठात नव्हतं, चिखल करण्यातच असायचं. चिचा काढणं म्हणा नाही तर जांभळे काढणं म्हणा, म्या मोर. आणि एकदा तुटली की पायाखालची जांभळाची फांदी आणि म्या पदरातली समधी जांभळं खाली पडायला लागली आणि म्या धरलं वर आणि लागली लोंबकळायला. आया आया, फांदी तुटली, म्या पडते, वाचीव वाचीव. आणि आमचा तो आरडाओरडा ऐकून आई धावत आली आणि तिनं दादांना पण बोलवलं. दादा हसीत राहिले. त्यांनी काढलं मला खाली, पर आई लई बडबड करायला लागली. लगीन करायचं हिचं, लगीन करायचं हिचं, लगीन करायचं हिचं, लगीन करायचं हिचं. झाली हात तुटकी लंगडी म्हणजे कोण पत्करेल हिला? वज्ज होईल वज्ज, जीवाचं वज्ज. आय जांभूळ खा की, म्या म्हणालो आणि तिथून पळालो.
पर दादांच्या बी मनात होतं म्हणून पुण्याच्या फुल्यांशी माझं लगीन ठरलं. आता मला काय ठावं हे शेडजी कसं असतं ते. ह्यांना चिचावर चढायला येतं का नाही, ह्यांना विहिरीमध्ये पोहायला येतं का नाही, ह्यांना आकाशातल्या चांदण्या मोजायला आवडतात का नाही. ऐकलं ते बुक वाचणार, शाळा शिकणार, पर ते लगीन करायचं म्हटलं की नाकाचा शेंडा कसा तुरतुरायला लागला ना. आई दादांना सोडून जायचं म्हटलं की जीवाला घोर लागलच की. शहरात जाणार, टांग्यात बसणार, नाही म्हटलं तरी ते चित्र उभं राहिलं. आता बघा, आमच्या लग्नात लई माणसं जमलेली. माझं परकर फाडून माझं बुजगावणं त्या लुगड्यात बसवलं होतं. काय ते बाशिंग, काय त्या मुंडावळ्या, म्या जणू गौराई. हळू शेटजींचं ध्यान बघत होतं. <laughs> लई हसायला येत होतं. ध्यान म्हणजे ध्यान दिसत होतं ते. आणि हसता हसता शिरला की किडा लुगड्यात, चावला की कचकन. अया अया, किडा चावतोया, किडा चावतोया. अगं सावे, काय लावलाय आरडाओरडा? सासरच्या माणसांसमोर उद्धार करू नको माझा. किडा चावलाय ना, गपगुमान आत जा आणि काढ की तो. म्या आपलं वरडतया नाचतया. अयो, किडा लई चावतोया ग, चल की तू. मी आपलं नाचतया वरडतया, नाचतया वरडतया. आणि आमचा त्या आरडाओरडा ऐकून आमचं शेटजी मोहरं आलं. त्यांनी म्हणलं आईला, आओ, त्यांनी म्हणलं आईला, आओ, मुलगी असली म्हणून काय झालं, किडा तिला बी चावतोच ना. जा आत जा, बघा काय झालंय ते. लुगडं माग म्या मोर, लुगडं माग म्या मोर. किडा काढला. पर शेटजींच्या त्या बोलण्यानं जीव नुसता फुलला बघा. माझं पती ते परमेश्वर. धन्यवाद.